नमस्कार, आज आपण एकदम खमंग कुरकुरीत अशी तिळाची चिक्की बनवणार आहोत. आवाज ऐका, ही अतिशय चविष्ट आणि कुरकुरीत लागते. पहा किती पातळ झालेली आहे. अगदी आपण मार्केटमधून चिक्की आणतो त्याप्रमाणेच झालेली आहे. इथे मी तिळाची चिक्की बनवलेली आहे. तुम्हाला शेंगदाण्याची बनवायची असेल तर तुम्ही तिळाऐवजी शेंगदाण्याचा वापर करू शकता. अगदी मार्केटसारखी पातळ आणि चमकदार झालेली आहे. रेसिपी पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा. वेळ न दवडता अशी पातळ आणि खमंग अशी चिक्की कशी बनवायची याची रेसिपी पाहू. सुरुवातीला पोळपाट घेतलेला आहे आणि त्याला तुपाचं ग्रेसिंग करून घ्यायचं. पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये एक वाटी साधे तीळ आहेत विदाऊट पॉलिशवाले, ते घेतले आणि तिळाचा तडतड आवाज येईपर्यंत भाजायचे. फार भाजायचे नाही किंवा फार कच्चेही ठेवायचे नाही. तर अशा प्रकारे आपले तीळ छानपैकी भाजलेले आहेत. आवाज ऐका कसा तडतड येतोय. तीळ असे तडतड भाजले की याला दोन ते अडीच मिनिट लागतात. एका भांड्यामध्ये साईडला काढून ठेवले. त्याच पॅनमध्ये एक चमचा गावरान तूप टाकलं. साजूक तूप आहे, यामुळे चिक्कीला चव अतिशय छान लागते. आणि दोन वाट्या गूळ आहे, म्हणजे एक वाटी आपण तीळ घेतले तर त्याच वाटीने दोन वाट्या गूळ घ्यायचा आणि गूळ हा चिरून घेतलेला आहे, त्यामुळे गूळ लवकर वितळतो, खडे राहत नाहीत. गूळ वितळवायला किंवा तीळ भाजताना जी कढई किंवा पॅन घ्यायचा तो जाड तळ असलेला घ्यायचा, त्यामुळे तीळ करपले जात नाहीत किंवा गूळही करपला जात नाही. त्यामध्ये दोन चमचे पाणी टाकलं. दोन चमचे पाणी टाकल्यामुळे आपला पाक हा व्यवस्थित होतो. तसंच चिक्की खाताना अतिशय कुरकुरीत लागते. तर अशा प्रकारे गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम ही स्लो आहे किंवा मंद गॅसवरतीच आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे आणि सतत चमच्याने किंवा उलटण्याने ढवळायचं आहे. अशा प्रकारे दोन ते तीन मिनिट आपण गूळ वितळवून घेतलेला आहे आणि गूळ छानपैकी वितळलेला आहे. गुळाच्या पाकाला आता फेस यायला सुरुवात झालेली आहे. सतत उलटण्याने ढवळायचा आहे. असं आणखीन दोन मिनिट कृती करणार आहे आणि नंतरच गुळाचा पाक चेक करून पाहणार आहे. म्हणजे स्लो गॅसवरती आपण गूळ वितळायला चार ते पाच मिनिट ठेवलेले आहेत आणि आता गुळाचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. एका बशीमध्ये पाणी घेतलं आणि त्यामध्ये पाक चेक करून पाहायचा. पाकाचे चार पाच थेंब टाकले आणि गोळा करून पाहायचा. तर जे मिश्रण आहे ते अजून पातळ आहे, म्हणजे अजून एखादा मिनिट तरी त्याला लागेल. जो पाक झालेला आहे, गोळा तयार झालेला आहे, तो खूप मऊ आहे, म्हणजे अजून आपला पाक कच्चा आहे. अजून एक मिनिट स्लो गॅसवरती पाक आणखी शिजू दिला आणि पुन्हा चेक करून पाहिलं. वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि चमच्याने पाक त्यामध्ये टाकला.
आठ ते दहा सेकंद थांबायचं आहे आणि मग पुन्हा चेक करून पाहायचं आहे. जो पाक आहे तो हाताला मला कडक लागतोय, म्हणजे आपला पाक आता तयार झालेला आहे. गोळी पण लवकर निघत नाही, म्हणजे पाक आपला छानपैकी तयार झालेला आहे. या पाकाचा असा टणटण आवाज आला पाहिजे. आवाज ऐका. आता भाजून घेतलेले तीळ त्यामध्ये मिक्स करायचे. ही कृती पटापट करायची आहे आणि व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं. भाजून घेतलेले तीळ आणि पाक एकजीव झाला पाहिजे. मिश्रण एकजीव झालेलं आहे आणि अजून मिश्रण थोडंसं पातळ आहे. गॅस चालू आहे, स्लो गॅसवरतीच आपण ही कृती करतोय. आता गॅस बंद केलेला आहे आणि जायफळ घेतलेलं आहे. जायफळ त्यामध्ये किसून टाकायचं. जायफळची चव अतिशय छान लागते. आता बेलन आहे, त्या बेलनलाही पटापट ग्रेसिंग करून घेतलं आणि जे गरम गरम मिश्रण असतानाच हे मिश्रण पोळपाटावरती ओतलेलं आहे. ही कृती खूप पटापट करायची. मिश्रण बिलकुल गार होऊ द्यायचं नाही, नाहीतर मिश्रण हे पॅक होऊ शकतं किंवा कडक होऊ शकतं. आणि असं स्पॅच्युलाने पसरवून घ्यायचं किंवा तुम्ही उलटण्याने, वाटीने, कशानेही पसरवू शकता. आता मी वाटीला थोडंसं तूप लावलं आणि वाटीच्या साहाय्याने असं सपाट वाटी आहे त्याने असं छानपैकी पसरवून घेतलं. आता पोळपाटावरती बेलनच्या साहाय्याने व्यवस्थितपणे लाटून घ्यायचं. मिश्रण थोडंसं गार झालेलं असेल तर व्यवस्थित लाटलं जातं. अशा प्रकारे छानपैकी पातळ जेवढं हवं आहे तेवढं पातळ लाटायचं आणि पातळ लाटून झालेली आहे चिक्की. अतिशय सोपी कृती आहे. मिश्रण जर थंड झालं तर वडी कापता येत नाही, त्याचे तुकडे पडतात, म्हणून मिश्रण गरम असतानाच असे कटमार्क करायचे. उभे आडवे तुम्हाला ज्या साईजमध्ये वड्या पाहिजे, जेवढ्या छोट्या मोठ्या हव्यात त्या साईजमध्ये तेवढ्या आकाराच्या कापू शकता. मी इथं पाटवडीच्या आकाराच्या वड्या कापलेल्या आहेत. हे मिश्रण थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं. एक दहा ते पंधरा मिनिटात छानपैकी थंड होतं. दहा ते पंधरा मिनिट झालेले आहेत. तिळाची चिक्की काढून पाहूया. अगदी अलगद सुटते आणि अतिशय पातळ आणि छान झालेले आहे. या पद्धतीने तुम्ही जरूर करून पहा. लाडू किंवा वडी तर आपण बनवतोच, पण अशी तिळाची चिक्की अतिशय छान लागते. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.